आणि आता थेट जातोय आपण राष्ट्रपती भवनामध्ये, जिथे व्लादिमीर पुतीन हे दाखल होणार आहेत आणि त्यासाठीची जय्यत तयारी ही राष्ट्रपती भवनामध्ये करण्यात आलेली आहे. ही थेट दृश्य आपण बघतोय दिल्लीमधून. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सध्या स्वागतासाठी इथे दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळात व्लादिमीर पुतीन यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि अर्थातच राजशिष्टाचार पाळत त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जाईल. तर सध्या ही थेट दृश्य आपण बघतोय राष्ट्रपती भवन या परिसरामध्ये द्रौपदी मुर्मू यांचं आगमन झालेलं आहे, तसंच पंतप्रधानांचंही आगमन झालेलं आहे. पंतप्रधान आणि राष्ट्रपती हे दोघेही राजशिष्टाचाराप्रमाणे पुतीन यांचं स्वागत करणार आहेत. तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. आजचा एक अतिशय व्यस्त असा कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांचा भारत दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे आणि आजचाही दिवस अतिशय असा व्यस्त असणार आहे, कारण राष्ट्रपती राष्ट्रपती भवनामध्ये त्यांचं एक औपचारिक स्वागत केलं जाईल. त्यानंतर महात्मा गांधींना श्रद्धांजली वाहण्यासाठी नेलं जाईल. हैदराबाद हाऊस या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत शिखर वार्ता पार पडेल आणि अर्थातच सगळ्यात महत्त्वाची म्हणजे संरक्षण विषयक तसंच व्यापार सुरक्षा आणि ऊर्जा या महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा होणार आहे. तर थोड्याच वेळात व्लादिमीर पुतीन यांचं आगमन होणार आहे. भारत दौरा त्यांचा दुसरा दिवस आणि यासाठीच आज विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काल सुद्धा आपण पाहिलेलं होतं, रात्री दिल्लीत पोहोचल्यानंतर त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत करण्यात आलेलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः त्यांच्या स्वागतासाठी एअरपोर्टवरती पोहोचलेले होते आणि रात्री पीएम हाऊसवरतीच प्रायव्हेट डिनरचं म्हणजेच खाजगी मेजवानीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ते एक प्रकारे विशेष असा आदर सत्कार हा पुतीन यांचा कालपासून सुरू झालेला आहे. विशेष आदरातिथ्य त्यांचं केलं जात आहे. दिल्लीमध्येच त्यांचं वास्तव्य आहे आणि या भारत दौऱ्यादरम्यान दुसरा दिवस सुद्धा अतिशय महत्त्वाचा आणि व्यस्त असणार आहे. आता एक महत्त्वाची शिखर वार्ता एक घडणार आहे आणि त्यानंतर काही महत्त्वाचे कार्यक्रमही असणार आहेत. थोड्याच वेळात त्यांचं आगमन होईल. अधिक माहिती घेऊयात. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामराजे, आजचा संपूर्ण व्यस्त कार्यक्रम आहे पुतीन यांचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रपती भवनामध्ये कशा स्वरूपाचा कार्यक्रम जो आहे तो येत्या काळात होईल.
बिलकुल, जे औपचारिक पद्धतीनं स्वागत करणार तर ते स्वागताची प्रक्रिया सुरू झालेली असं म्हणता येईल. व्लादिमीर पुतीन यांना यांचं स्वागत जे आहे ते करण्यासाठी राष्ट्रपती स्वतः आलेले आहेत आणि त्याचबरोबर राष्ट्रपती यांच्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा दिसत आहेत. आणि या परिसरात हा राष्ट्रपती भवनाचा परिसर आहे, भव्य असा परिसर आहे आणि इतर वेळेस राष्ट्रपती भवन इतरांसाठी पाहण्यासाठी ओपन असतं, परंतु आता व्लादिमीर पुतीन हे रशियाचे राष्ट्रीय राष्ट्राध्यक्ष आल्यामुळे हा परिसर संपूर्ण बंद करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर की रशियाचे महत्वाचे अधिकारी, भारताचे महत्वाचे अधिकारी, राष्ट्रपती भवनामधले अधिकारी, पंतप्रधान कार्यालयातील अधिकारी हे संपूर्ण दिसत आहेत. आणि संपूर्ण आपण हा राष्ट्रपती भवनाला पाहिलं तर लाल रंगामध्ये, लाल फुलामध्ये सजावट जी आहे ती केल्याची आपल्याला दिसून येते. आणि कोणतेही महत्वाचे आणि निकटच्या देशाचे आणि त्याचबरोबर मित्र देश आल्यानंतर त्यांना अशा प्रकारचं स्वागत केलं जातं. त्यांच्याप्रती जे मैत्रीचा भाव जो आहे तो एक प्रकारे व्यक्त केला जातो. आणि या भेटीच्या नंतर एक महत्वाच्या डिस्कशन जे आहेत ते होणार आहेत.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर दोन हजार बावीस मध्ये युक्रेनवरच्या आक्रमणानंतर रशियाचे अध्यक्ष पुतीन पहिल्यांदाच भारतात येत आहेत आणि त्यातच काही महत्त्वाचे संरक्षण करार हे सुद्धा होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पुढचा कार्यक्रम कसा असणार आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे?
बिलकुल, व्लादिमीर पुतीन यांच्यासोबत सात मंत्र्यांचं मोठं शिष्टमंडळ जे ते आलेलं आहे आणि ह्या बैठका जे आहेत ना ते संपूर्ण बंद दरवाजा होणार आहेत आणि पंचवीस महत्वाचे एमओयू जे आहेत ते साईन केले जाणार आहेत. हैदराबाद हाऊस आहे दिल्लीमधले, तर तिथं हे एमओयू साईन केले जाणार आहेत आणि त्याचबरोबर बिझनेस फोरमला सुद्धा आज संबोधित केलं जाणार आहे. आणि आज रात्री राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यातर्फे पुतीन यांना डिनर देण्यात येणार आहे. कारण महत्वाचे आणि मित्र पक्ष आपले जे मित्र राष्ट्र आहे तर त्यांचे जर अध्यक्ष आले तर अशा प्रकारचे डिनर जे आहे ते डिनर आयोजन केलं जातं आणि त्यासाठीच आयोजन जे आहे ते राष्ट्रपती भवनामध्ये करण्यात आलेले आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी रामराजे.